डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून तिसाव्या नामविस्तार दिनानिमित्त येत्या चौदा जानेवारी रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात नऊ विद्यार्थ्यांना सुवर्णपदकांनी सन्मानित केले जाणार आहे. त्याचवेळी एमजीएम विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सुधीर गव्हाणे यांचं विशेष व्याख्यान होणार असल्याची माहिती विद्यापीठ प्रशासनाने यावेळी दिली आहे.
विद्यापीठाच्या नाट्यगृहात कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम रविवारी सकाळी साडेदहा वाजता होईल. यावेळी माजी कुलगुरू डॉक्टर सुधीर गव्हाणे हे नामांतर लढा व नामविस्ताराची तीन दशके या विषयावर मार्गदर्शन करणार. नामविस्तार दिन कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी गुरुवारी घेतला. या बैठकीला कुलसचिव दिलीप भरड, डॉक्टर भारती गवळी, डॉक्टर कैलास अंबुरे, कार्यकारी अभियंता रवींद्र काळे, उपकुलसचिव डॉक्टर संजय कवडे, प्रवीण यन्नवार, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर संजय शिंदे, संजय हुसे, मिलिंद गव्हाणे यांची उपस्थिती होती. नामविस्तार दिन सोहळ्यात कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या हस्ते मार्च एप्रिल दोन हजार तेवीस या परीक्षेतील सुवर्णपदक प्राप्त नऊ जणांना पदक प्रदान करण्यात येईल. यात मेघा राजेंद्र अग्रे, यासीम फिरोजुद्दीन, संज्ञा रामभाऊ कवळे, कल्पना काळे, कोमल बंडू आरे, शेख उजमा आराबद्दीन, चंद्रमीन शंकरराव वाकळे, निकिता सुनील हारके, नेहा श्रीकांत कुलकर्णी या नऊ विद्यार्थ्यांचा जाहीर झाल्याची माहिती परीक्षा संचालक डॉक्टर भारती गवळी यांनी यावेळी दिली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.